रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण मनाला भुरळ घालणारे सुंदर गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, सर्र साडी फाटली, सर्र साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, सर्र साडी फाटली, सर्र साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, सर्र साडी फाटली, सर्र साडी फाटली.
घागर घेऊनिया पाण्यायासी जाता, घागर घेऊनिया पाण्यायासी जाता, पाण्यायासी जाता बाई ग यमुनेशी जाता, पाण्यायाशी जाता बाई ग यमुनेशी जाता. येता जाता येता जाता बाई पदर ओढितो, येता जाता येता जाता बाई पदर ओढितो, पदर ओढितो ग माझा माठ फोडितो, पदर ओढितो ग माझा माठ फोडितो. सर्र साडी फाटली, सर्र साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, सर्र साडी फाटली, सर्र साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, सर्र साडी फाटली, सर्र साडी फाटली. दही दूध घेऊनी बाजाराला जाता, दही दूध घेऊनी बाजाराला जाता, बाजाराला जाता बाई ग मथुरेला जाता, बाजाराला जाता बाई ग मथुरेला जाता. येता जाता येता जाता वेणी ओढितो ग, येता जाता येता जाता वेणी ओढितो ग.
र र र र र र साडी फाटली, सर र र र र र र साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली. सर र र र र र साडी फाटली, सर र र र र र साडी फाटली, सर र र र र र साडी फाटली. एका जनार्दनी राधा गवळण, एका जनार्दनी राधा गवळण, गवळण गेली कृष्णाला शरण, गवळण गेली कृष्णाला शरण. येता जाता येता जाता हात जोडिते, येता जाता येता जाता हात जोडिते. सर र र र र र साडी फाटली, सर र र र र साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली. सर र र र र साडी फाटली, सर र र र र साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली. सर र र र र साडी फाटली, सर र र र र साडी फाटली, सर र र र साडी फाटली.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.